मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray या पितापुत्रांचं नाव सध्या महाराष्ट्रातील अनेक गंभीर प्रकरणांमध्ये अत्यंत जास्त आपल्याला खोलवर रुजलेलं पाहायला मिळतं. याचं ताजं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर दिशा सालियानचं प्रकरण आपल्यासमोर आहेच, जे प्रकरण पूर्णपणे शांत झालेलं होतं, ज्याचे पुरावेसुद्धा कदाचित या सगळ्यांनी मिळून पूर्णपणे नष्ट केलेले होते, ते अचानक प्रकरण वरती आलेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की दिशा सालियानचे पिता जे अगोदर BJPच्या नेत्यांना म्हणत होते की ते लोक माझ्या मुलीची बदनामी करतायत, नारायण राणेवर FIR करणारे सुद्धा तेच होते, ते अचानक आता समोर येऊन जे अगोदर त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी जे म्हटलं की माझ्या मुलीने आत्महत्या केलेली नसून तिच्यावर शारीरिक बलात्कार झालेलं होतं आणि त्यानंतर तिची हत्या केली गेली आणि ते करणारे Aditya Thackeray समेत ज्या ज्या लोकांची नावं त्यांनी आपल्यासमोर ठेवली आहे ती तुम्हाला माहिती असतीलच. आता मित्रांनो, हे प्रकरण जेव्हापासून समोर आलंय तेव्हापासून या दोघांना बोलण्याची पूर्णपणे बंदी झालेली आहे, कारण यापूर्वी आपला आणि दिशा सालियानचा काहीच संबंध नाही हे सिद्ध करण्यासाठी जे पुरावे Aditya Thackeray जनतेसमोर ठेवलेले होते की मी तर त्या दिवशी माझ्या आजोबांना भेटण्यासाठी गेलेलो होतो, त्यांची तब्येत बिघडलेली होती आणि त्यांचं जे लोकेशन आहे ते मात्र दिशा सालियानच्या घराच्या जवळ होतं, त्यामुळे आता बोलण्यासाठी काहीच Aditya Thackeray उरलेलं नाही आहे. आणि ज्या प्रकारे ते आता या प्रकरणांमध्ये गुंतलेले आहेत त्यांना कदाचित कळतही नसावं की या सगळ्याच मुद्द्यांमधून आपण बाहेर कसं पडावं. या सगळ्यांचंच राजकारण जवळजवळ संपण्याच्या दिशेने आज लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीत या दोघांचं नाव आता नवीन घोटाळ्यामध्ये जोडलं गेलेलं आहे. त्या घोटाळ्याचं नाव म्हणजे मिठी नदी घोटाळा, ज्या नदीविषयी आत्ताच 2 दिवसापूर्वी Aditya Thackeray म्हणत होते की मुंबईमध्ये आम्ही आमची सरकार असताना काही भागांना पूरमुक्त केलेलं होतं, पूर्णपणे आम्ही पाणी साचणार नाही अशी चांगली परिस्थिती तिथे निर्माण केलेली होती, पण महायुतीचे सरकार येताच मुंबई पुन्हा पुन्हा एकदा पाण्यामध्ये बुडालेली आहे. ही सरकार कामचुकार आहे आणि त्याच घोटाळ्यामध्ये यांचं नाव आता आपल्याला जोडताना अनेक नेते पाहायला मिळत आहेत. आणि याची जी फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत येते त्या माहितीनुसार या घोटाळ्याची जी करोडो रुपयांची संपत्ती आहे ती याच नेत्यांच्या म्हणजे Aditya Thackeray, Uddhav Thackeray आणि त्यांच्या जवळपास जे नेते राहतात किंवा संजय राऊत यांच्या खिशातच गेलेली आहे आणि ही संपत्ती जवळजवळ एक 65 करोड रुपयांची आहे अशी माहितीसुद्धा आपल्याला मिळते. आता मित्रांनो, जी मुंबई पोलिसांचं जे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आहे, जे की अशाच प्रकारच्या केसेसला इन्व्हेस्टिगेट करतं, चौकशी करतं, त्यांनीच काल डिनू मोरिया याची चौकशी करण्यासाठी त्याला बोलावलेलं होतं आणि फक्त त्यालाच नाही त्याच्या भावाला सुद्धा चौकशीसाठी बोलावलेलं होतं.
आणि तुम्हाला माहितीच आहे की डिनो मोरिया हा कोणाचा जास्त खास आहे, Aditya Thackerayंचा. कारण दिशा सालियानच्या प्रकरणात सुद्धा डिनो मोरिया, Aditya Thackeray यांचंच, याच गँगचं नाव तुम्हाला समोर येताना दिसून येईल. आणि तुम्ही विचाराल की मग हे मिठी नदी घोटाळा नेमका आहे काय आणि Aditya Thackeray आणि Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाचा या घोटाळ्याशी संबंध कसा? आता मित्रांनो, 2005चा वर्ष तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे आठवणीत असेल, ज्या वर्षी मुंबईत जी गंभीर परिस्थिती पावसाळ्याच्या काळात निर्माण झालेली होती, ज्या साचलेल्या पाण्यामुळे जवळपास 1000 लोक मृत्युमुखी पडलेले होते. त्यानंतर महानगरपालिकेने एक निर्णय घेतलेला होता की मिठी नदी समेत ज्या नद्या मुंबईतून वाहतात, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे, ज्या नद्या मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाल्या आहेत, त्या नद्यांना स्वच्छ करण्यासाठी, जे गाळ काढण्यासाठी काही कंपन्यांना कंत्राट देण्यात आलेली होती. कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं की तुम्ही येऊन या नद्यांना साफ करा आणि काही स्पेसिफिक अमाऊंट आम्ही तुम्हाला पे करू. आता या कंत्राटांमध्ये घोटाळा झाल्याची माहिती आपल्यासमोर आहे आणि कोणत्याही प्रकारची प्रोसेस फॉलो न करता फक्त आपल्या ओळखीतूनच काही विशेष कंपन्यांना, काही विशेष लोकांना हे कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले होते. आणि तुम्हाला माहितीच की जेव्हा अशा प्रकारचे सेटिंग होते तेव्हा साहजिक आहे की त्या नेत्यांसोबत पैशांची सुद्धा देवाणघेवाण झालेली असेलच. आणि हीच माहिती आपल्याला मुंबई पोलीस सुद्धा आज देते. आता पोलिसांच्या माहितीनुसार ज्या कंपन्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले होते त्यात 5 कंपन्यांचं नाव आपल्यासमोर येत आहे. त्या कंपन्या म्हणजे ॲक्यूट डिझायनिंग, दुसरी कैलाश कन्स्ट्रक्शन कंपनी, तिसरी NA construction, Nikhil construction चौथी आणि शेवटची म्हणजे जो RS infrastructure. आणि या पाचही कंपन्यांचे संचालक दीपक मोहन, किशोर मेनन, जय जोशी, केतन कदम व भूपेंद्र पुरोहित यांचं नाव डिनो मोरिया याच्याशी संबंधित आपल्यासमोर येत आहे. आणि या लोकांनी डिनो मोरियाद्वारे हे कॉन्ट्रॅक्ट मिळवलेलं होतं. आणि डिनो मोरिया तुम्हाला माहिती, जसं मी म्हणालो की Aditya Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा अत्यंत खास आहे आणि त्यामुळेच यांच्याद्वारेच कदाचित जी मनी लॉन्डरिंग आहे ती झालेली आहे, अशी माहितीसुद्धा आपल्यासमोर अनेक एक वृत्तपत्रांद्वारे समोर येते. आणि हा घोटाळा 2021 ते 2023 या 3 वर्षांच्या कालावधीत केला गेलेला आहे. जी मिठी नदी 18 किलोमीटर जवळपास एक लांबीची आहे आणि ज्या प्रकारचा प्रदूषण त्या नदीमध्ये आज निर्माण झालं आहे याची जे लोक मुंबईत राहतात याची माहिती त्या लोकांना असेलच की ज्या वस्त्यांमधून ती नदी वाहते त्यामुळे जो गाळ त्या नदीत साचला आहे आणि ती नदी पुन्हा एकदा स्वच्छ करणं हे ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे, अशी परिस्थिती आज इथे निर्माण झाली आहे. आणि अशा नदीला स्वच्छ करण्यासाठी जर मुंबई महापालिका जर एखादा प्रोजेक्ट काढत असेल आणि जवळजवळ 1100 करोड रुपये जर खर्च करणार असेल तर त्या कंपनीकडे खरंच ती नदी स्वच्छ करण्यासाठी तितकं तंत्रज्ञान आहे का, किंवा या अगोदर त्या कंपन्यांनी कुठल्या नद्यांवर प्रोजेक्ट हे कंप्लीट केलेलं आहे का, अशी साधी माहिती घेणं तरी महापालिकेत बसलेल्या अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतं. आणि तुम्हाला अगदी जो डेटा मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता त्यानुसार तुम्हा सर्वांना अगदी ज्ञात झालेला असेलच की मागच्या 2 दशकांपेक्षा जास्त शिवसेनेचाच दबदबा या मुंबईच्या महापालिकेवर राहिला आहे आणि कोणकोणत्या प्रकारे या लोकांनी त्या महापालिकेतून पैसे मिळवण्याचा प्रयत्नसुद्धा केला आहे याची माहितीसुद्धा मी मागच्या अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि आपल्या पक्षाचा विस्तारसुद्धा याच पैशांच्या मदतीने Uddhav Thackeray असतील किंवा त्यांच्या आजूबाजूचे इतर संजय राऊतांसारखे नेते असतील, या लोकांनी याच पैशाला मिळवण्यासाठीच या महापालिकेवर एक प्रकारे राजशाही निर्माण करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला होता. आणि आपण म्हणूही शकतो की ठाकरे परिवाराचं एक अनभिषिक्त राजा असल्यासारखेच Uddhav Thackeray या मुंबईच्या महापालिकेवर राज करत होते. त्यामुळे मिठी नदीचा घोटाळा असो किंवा येणाऱ्या काळात अजून काही घोटाळे येणार असतील तर त्या घोटाळ्याचा डायरेक्ट संबंधसुद्धा या ठाकरे परिवाराशीच लागतो आणि त्यात Aditya Thackeray सुद्धा एक मेजर भूमिका निभावत आलेले आहेत. त्यांचंसुद्धा अनेक या घोटाळ्यांमध्ये नाव आपल्याला समोर आलेलं दिसतंय आणि हेच उदाहरण मिठी नदीचा घोटाळा सुद्धा आहे. हा घोटाळा तुम्हाला दिसायला छोटा वाटेल की 65 करोड रुपये तर आहेत, यात काही मोठी संपत्ती किंवा हजारो करोड गेलेले नाही आहेत. पण मित्रांनो, मिठी नदी ही मुंबईसाठी किती महत्त्वाची आहे हे मुंबईकरांना माहिती आहे. त्या नदीचं महत्त्व मुंबईसाठी आणि मुंबईतलं प्रदूषण कमी करण्यासाठी किती आहे याचा अंदाजासुद्धा सामान्य व्यक्ती लावू शकत नाही आहे. आणि त्या नदीला स्वच्छ करताना जर तुम्ही पैसे खाणार असाल आणि तुम्ही म्हणत असाल की मुंबई ही BJPने गुजरातांना विकली किंवा महाराष्ट्रातले मोठमोठे प्रकल्प BJPने गुजरातला दिले, तर तुम्ही स्वतःसुद्धा मुंबईकरांना मारण्याचाच प्रयत्न करत आहात. कारण मुंबईमध्ये आज जी सिव्हिअर सिच्युएशन निर्माण झाली आहे, जे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, त्यामागचं कारण तुमचा पक्षसुद्धा आहे. मी हे म्हणत नाही आहे की वातावरण बदलासाठी किंवा मुंबईच्या प्रदूषणासाठी 100% कारणीभूत हे shivsena किंवा Aditya Thackeray किंवा Uddhav Thackeray आहेत, पण त्याला स्वच्छ करण्याचं, कमी करण्याचं एक जी ताकद आहे ती Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे होती. पण त्यांनी याचा उपयोग केला कसा, तर मिठी नदी घोटाळा करण्यामध्ये. आपल्याला सत्ता असेपर्यंत जास्तीत जास्त पैसे कसे खाता येतील अशाच प्रकारचा विचार मला वाटतंय की Uddhav Thackeray, Aditya Thackeray आणि यांच्या जवळच्या सगळ्याच नेत्यांचा असावा. त्यामुळेच पुन्हा एकदा या लोकांना मुंबईची महापालिका जिंकायची आहे, कारण एकदा का महापालिकेवर आपला झेंडा फडकला तर त्याची तिजोरीची चावीसुद्धा आपल्या हातात येईल. त्यामुळे दशकांपासून ज्या मुंबईच्या महापालिकेवर आपण एक छत्र राज करत आलेलो आहोत त्यावर पुन्हा एकदा आपण आपलं राज निर्माण करायचं आहे आणि त्याची संपत्ती आपल्याला मिळवायची आहे, हाच एक मात्र यांचा लक्ष आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या दिवशी या केसमध्ये पहिला गुन्हा दाखल केला गेला मुंबई पोलिसांद्वारे, त्याच दिवशी आपल्या सुप्रीम कोर्टने हा आदेश दिलेला होता महाराष्ट्र सरकारला की लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर करा. आणि त्याच दिवशी या केसचं समोर येणं, या केसमध्ये पहिलं आरोपपत्र दाखल करणं, मला वाटतं की हे काही ना काही देवाची कृपा आहे. आणि देवाची कृपा म्हणजे मी त्या देवाची कृपा नाही म्हणत, जे सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्या देवाची कृपा म्हणतोय. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अनेक असे घोटाळे समोर येताना दिसतील आणि हळूहळू करून जरा अगदी हळुवारपणे Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाला आपण पिळक्या घालताना देवेंद्र फडणवीसांना पाहणार आहोत. त्यामुळे जास्त घाई करू नका की देवेंद्र फडणवीस Uddhav Thackeray किंवा संजय राऊतांच्या विरोधात कारवाई का करत नाहीत. करताना आपल्याला दिसतंय सुद्धा, पण थोडीशी स्पीड हळू आहे, कारण एकाच वेळी केलं तर मग ते शरद पवारांसारखं होऊन जाईल, जसं ईडीची कारवाई शरद पवारांच्या विरोधात झाली आणि तो डाव थोडासा सरकारच्या विरोधात उलटताना आपल्याला दिसला आणि ईडीला समोरून सांगावं लागलं की शरद पवारांना मुंबईत येण्याची गरज नाही आहे. त्यामुळे असं पुन्हा एकदा होऊ नये यासाठी जरा बारीकपणे लक्ष देऊन हा केस हँडल करण्याची गरज आहे आणि तेच देवेंद्र फडणवीस करताना दिसत आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.